लाल किल्ला देशाच्या राजधानीतला गजबजलेला परिसर. याच लाल किल्ल्याच्या परिसरातल्या मेट्रो स्टेशन गेट नंबर 1 जवळ काल संध्याकाळी 6:52 एका i20 गाडीत भयंकर स्फोट झाला. आसपासच्या सगळ्या परिसरात भूकंप झाल्यासारखा हादरा जाणवला. दिल्लीत स्फोट झाला. आत्तापर्यंत माध्यमात आलेल्या आकडेवारीनुसार 9 जणांचा या स्फोटात मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. शिवाय 30हून अधिक लोक या स्फोटात जखमी झाल्याचं सांगितलं जातंय. स्फोट झाल्यानंतर सुरुवातीला हा स्फोट कशामुळे झाला असावा याचा काहीच अंदाज लागत नव्हता. कुणी म्हणत होतं की गाडीतल्या CNG गॅसचा स्फोट असेल, तर कुणी अंदाज लावत होतं दहशतवादी हल्ला झाल्याचा. आता मात्र तपास यंत्रणांनी या प्रकरणातली सगळे स्पष्टीकरण द्यायला सुरुवात केली. हा हल्ला एक संभाव्य दहशतवादी हल्ला म्हणून घोषित करण्यात आलाय आणि आता याचं कनेक्शन लावलं जातंय मागच्या काही दिवसात भारतात घडलेल्या इतर घटनांशी. काय आहेत सगळी प्रकरणं याचं विश्लेषण करूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. देशाची राजधानी नवी दिल्ली इथं ऐतिहासिक असलेल्या लाल किल्ल्याजवळच्या लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळून जाणाऱ्या एका कारमध्ये काल संध्याकाळी 6:52 भयंकर स्फोट झाला. मिळालेल्या माहितीनुसार इथल्या सिग्नलवरती रेड सिग्नल लागला होता. सगळ्या गाड्या या सिग्नलवरती थांबल्या होत्या. अशात शांत वेगानं तिथं एक i20 गाडी येऊन थांबली. काही क्षणात त्या गाडीत स्फोट झाला. हा स्फोट इतका भयंकर होता, इतका भयानक होता की त्या गाडीसोबतच आजूबाजूच्या 7 ते 8 गाड्यांनी सुद्धा आग पकडली. माध्यमात आलेल्या माहित्यांनुसार आतापर्यंत स्फोटात 9 जणांचा मृत्यू आणि 30च्या वर लोक जखमी झालेत. या स्फोटाचा आवाज इतका प्रचंड होता, हादरा इतका भयंकर होता की चांदणी चौकात उभ्या असलेल्या पर्यटकांना सुद्धा या स्फोटाचा धक्का बसल्याचं जाणवलं. एका व्यक्तीनं सांगितलं की स्फोटाचा आवाज झाला आणि मी तो आवाज ऐकून 3 वेळा खाली पडलो, कारण आवाज इतका प्रचंड होता. सगळ्या जखमींना दवाखान्यात नेण्यात आले आणि तात्काळ ठिकाणावरती पोलीस यंत्रणा, NIA सारख्या तपास यंत्रणा हजर झाल्या. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेतली आणि फॉरेन्सिकची टीम आणि तपास यंत्रणांनी आपला तपास लागली सुरू केला. समोर आलं की स्फोट झालेली गाडी Hyundai i20 होती. मग प्रश्न पुढे येऊ लागले की ही गाडी नेमकी कोणाची आहे, ती गाडी तिथं आली कशी? स्फोटात गाडीच्या चिंधड्या झाल्यात, पण पोलिसांनी मात्र शिताफीनं गाडीच्या नंबर प्लेटचे तुकडे एकत्र केले आणि त्या गाडीची नंबर प्लेट तयार केली. नंबर होता HR 26 CE 7674. गाडी हरियाणातली असल्यामुळे हरियाणा पोलिसांना याबाबत कळवण्यात आलं आणि त्यानंतर ही गाडी गुरुग्रामच्या सलमान नावाच्या एका व्यक्तीची होती असं समोर आले. पोलिसांनी लागलीच सलमानला ताब्यात घेतलं आणि त्यानं सांगितलं की ही गाडी त्यानं विकली.
मग लागलं पुलवामातलं कनेक्शन. या सलमाननं ही कार देवेंद्रला विकली, देवेंद्रनं डीलर सोनूला आणि मग त्यानं ही गाडी पुलवामाच्या तारिकला विकली. आणि माध्यमात असलेल्या माहितीनुसार त्यानंतर ही गाडी डॉक्टर मोहम्मद उमर नावाच्या माणसानं सर्वात शेवटी विकत घेतली. स्फोट झाला त्या दिवशी एका CCTV फुटेजमध्ये दिसतंय की ही गाडी आणि गाडी चालवणाऱ्याचा चेहरा. आता समोर येत असलेल्या माहितीनुसार गाडी चालवणारा दुसरा तिसरा कोणी नसून तो आहे डॉक्टर मोहम्मद उमरच. आता हा हल्ला दहशतवादी हल्ला आहे असं बोललं जातंय, या मागची सुद्धा कारणं आहेत. यातलं सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे डॉक्टर मोहम्मद उमर हा फरीदाबादचा आहे आणि फरीदाबादमध्ये 9 नोव्हेंबरला अर्थात हल्ल्याच्या आदल्या दिवशी पोलिसांनी डॉक्टर मुजमिल शकीलच्या घरावरती छापा टाकला होता आणि या छाप्यात 360 किलो स्फोटकं आणि असॉल्ट रायफल जप्त करण्यात आले. त्याचसोबत इतर काही ठिकाणांहून सुद्धा 2500 किलोचा अमोनियम नायट्रेट जप्त करण्यात आले. शिवाय दिल्ली स्फोटाची चौकशी करणाऱ्या संस्थांमधील सूत्रांनी सांगितलेल्या माहितीनुसार स्फोटाचं स्वरूप पाहता हा स्फोट अमोनियम नायट्रेटनेच केलेला असू शकतो, कारण ज्या ठिकाणी स्फोट झाला त्या ठिकाणी रस्त्याला खड्डा पडलेला नाही. शिवाय जखमींच्या आणि मृतांच्या अंगांवरती काळे डाग नाहीत. याचाच अर्थ RDX सारखं स्फोटक असणाऱ्या अमोनियम नायट्रेटचा वापर करून हा स्फोट घडवून आणल्याचा प्राथमिक अंदाज आता व्यक्त केला जातोय. म्हणजे हा सगळा अंदाज आहे. जी काही खरी माहिती आहे, जी काही वस्तुस्थिती आहे ती फॉरेन्सिकच्या चाचणीनंतर समोरच येईल. म्हणजे आतापर्यंत झालेल्या तपासातून अशी बातमी समोर येते की कारमध्ये असलेल्या या स्फोटकांद्वारे दिल्लीमधल्या वेगळ्याच भागात स्फोट घडवण्याचा कट होता. कारण मोहम्मद उमर यानं लाल किल्ल्याजवळ मेट्रो स्टेशनच्या पार्किंगमध्ये दिवसभर गाडी लावली होती. तिथून त्यानं कार काढली आणि तो मध्य दिल्लीच्या परिसराकडे निघाला होता. परंतु घाईत चुकून लाल किल्ल्याच्या जवळच त्यानं स्फोटाचं ट्रिगर दाबलं आणि तिथं स्फोट झाला अशी माहिती मिळते. फरीदाबाद इथं स्फोटकं सापडल्यानंतर जम्मू काश्मीर पोलीस आणखी एका डॉक्टरच्या शोधात असल्याचं त्यावेळी सांगण्यात येत होतं आणि तो डॉक्टर होता उमर. फरीदाबादमधल्या कारवाईनंतर उमर बिथरला आणि त्यानं घाबरून दिल्ली स्फोटाची योजना आखली असं सांगितलं जातंय. तसंच या गाडीला त्यानं डेटोनेटर लावून हा स्फोट घडवून आणलाय अशी सुद्धा प्राथमिक माहिती तपासातून समोर येते. शिवाय आता या हल्ल्यात आणखीन काही डॉक्टर्सची नावं पुढे येत आहेत. पहिलं नाव आहे डॉक्टर आदिल मोहम्मद राठर. अनंतनागमध्ये जम्मू काश्मीर पोलिसांनी डॉक्टर अहमद राठरला अटक केली. त्याच्याकडून पोलिसांनी AK-47 rifle जप्त केली. त्यानंतर दुसरी डॉक्टर आहे ती महिला डॉक्टर आहे. हरियाणाच्या फरीदाबादमधून तिला अटक करण्यात आले. लखनौच्या असणाऱ्या शाहीन शाहिद ह्या डॉक्टरच्या कारमध्ये कॅरॉन कॉक नावाची असॉल्ट रायफल सापडले. तिसरा डॉक्टर आहे अहमद मोहिउद्दीन सय्यद. याला गुजरात ATSनं पकडलं होतं. हा डॉक्टर हैदराबादचा आहे आणि चौकशीत समोर आलंय की तो रिसिन नावाचं अत्यंत खतरनाक विष तयार करत होता. शिवाय त्यानं दिल्लीतल्या आझादपूर मंडी, अहमदाबादमधला नरोडा फ्रूट मार्केट आणि लखनौमधल्या RSSचं कार्यालय यांसारख्या अनेक ठिकाणाची रेकी केली होती. आणि चौथा डॉक्टर आहे फरीदाबादचा डॉक्टर मुजमिल शकील. याच्याकडे 360 किलो अमोनियम नायट्रेट सापडले, ज्याचा वापर बॉम्ब तयार करण्यासाठी केला जातो. मुजमिलच्या दुसऱ्या ठिकाणावरती पोलिसांनी छापा मारला, त्यावेळी त्यांना तिथून तब्बल 2500 किलो स्फोटकं सापडली.
आणि हे चारही डॉक्टर अल फलाह युनिव्हर्सिटीमध्ये शिकवत होते. त्यामुळे आता या सगळ्यांची चौकशी केली जाणार. आता घटनास्थळावरती एक तुटलेला हात सुद्धा सापडला होता. तो हात डॉक्टर उमर नबी याचा असल्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. त्याची ओळख पटवण्यासाठी त्याच्या कुटुंबियांचे DNAचे नमुने घेण्यात आले. हा सुद्धा अल फलाह मेडिकल कॉलेजमध्येच नोकरीला आहे. त्यामुळे आता या सगळ्या डॉक्टरांचं एकमेकांसोबत कनेक्शन काय याचा तपास केला जातोय आणि त्यात हा उमर फरीदाबाद मॉडेलचा भाग आहे असा सुद्धा संशय व्यक्त केला जातोय. जर डॉक्टर उमरच्या सहभागाचे ठोस पुरावे हाती लागले तर हे तपासातलं सगळ्यात मोठं यश असेल. पण सरते शेवटी हे सगळे फक्त अंदाजच आहेत. फॉरेन्सिक टीम, पोलीस यंत्रणा आणि तपास यंत्रणांच्या तपासातून कोणती माहिती समोर येते याच्यावरती या घटनेतली पुढची स्थिती सिद्ध होणार. पण एकंदरीतच गेल्या काही दिवसात पकडली गेलेली स्फोटकं, या गाडीमध्ये दिसत असलेला मोहम्मद उमर याचं फरीदाबादमधलं कनेक्शन, या सगळ्यांवरून सध्या तरी प्राथमिकरित्या हा एक पूर्वनियोजित कट असल्याचं सांगता येतं. मंडळी, या स्फोटामध्ये 9 लोकांचा मृत्यू झालाय आणि 30च्या आसपास लोक गंभीर जखमी झालेत. लोकांच्या शरीराचे तुकडे रस्त्यावरती पडले होते. इथलं दृश्य थरकाप उडवणारं होतं. जर हा स्फोट फक्त स्फोट नसून हल्ला असेल तर या हल्ल्यामागं नक्की कोणत्या संघटनेचा हात आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तपास यंत्रणांच्या चौकशीतून सत्य काय ते लवकरच समोर येईल. या स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या सर्वांना कॅरी ऑन मराठीच्या संपूर्ण टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर आता देशातल्या सगळ्या महत्त्वाच्या ठिकाणी हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. नागरिकांनी सुद्धा प्रशासनाला संपूर्ण सहकार्य केलं पाहिजे आणि कोणत्याही अफवा न पसरवता पूर्णपणे यंत्रणांवरती विश्वास ठेवला पाहिजे. हेच आहे आपलं कर्तव्य.